Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला शहराध्यक्षपदी नलिनी गायकवाड यांची वर्णी, प्रदेश उपाध्यक्ष हाजी शौकत तांबोळी यांच्या वतीने सत्कार. नुकतेच अहमदनगर शहरातील काँग्रेसच्या महिला पदाधिकारी नलिनी गायकवाड यांनी आपल्या पक्षाला रामराम ठोकत राष्ट्रवादीच्या शरद पवार गटामध्ये सहभागी झाल्यात. त्यांची महिला शहराध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली असून त्यांच्या या निवडीनंतर प्रदेश उपाध्यक्ष हाजी शौकत तांबोळी यांच्या वतीने शहरामध्ये त्यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. पक्षाने टाकलेली जबाबदारी गायकवाड या यशस्वीपणे पार पाडतील असा विश्वास राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष हाजी शौकत तांबोळी यांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
आज दिनांक 4 फेब्रुवारी 2024 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर अध्यक्षपदी श्रीमती नलिनीताई अरुण गायकवाड यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्या निमित्ताने त्या ठिकाणी आज यांचा सत्कार या ठिकाणी आपल्या कार्यक्रमामध्ये आयोजित केलेला होता. सुप्रियाताई सुळे व रोहिणीताई खडसे यांच्या मार्गदर्शनानुसार खास करून अहमदनगर मतदारसंघामध्ये, अहमदनगर शहर विभागामध्ये महिलांचं संघटन विभाग मध्ये काम करण्याची त्यांना सुवर्णसंधी भेटलेली आहे आणि सुमारे मागील 23 वर्षापासून नलिनीताई समाजासाठी सामाजिक प्रश्न असताना, राजकीय प्रश्न असताना ते मांडत आलेले आहेत आणि महिलांसाठी त्यांनी फार मोठा लढा यापूर्वी सुद्धा उभा केलेला आहे आणि मला निश्चित आशा आहे आणि आम्ही त्यांचा प्रयत्न करू आणि त्यांना मदत सुद्धा करू आणि परमेश्वर त्यांना यश देवो की पुढील काळामध्ये त्या माननीय शरद पवार साहेब यांच्या आदेशानुसार अहमदनगर शहरमध्ये महिलांसाठी आणि खास करून राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या ध्येयधोरणानुसार पुढील काळामध्ये कार्य करतील, जेणेकरून येणाऱ्या निवडणुकीमध्ये पक्षांना त्याचा फायदा होईल आणि आपल्या भागात राहणाऱ्या महिलांचे, नागरिकांचे प्रश्न सुटतील. मागे शिर्डी येथे झालेल्या शिबिरामध्ये खास करून फौजियाताई माजी खासदार माजी मंत्री यांनी खास करून अहमदनगर जिल्ह्यामध्ये महिलांचे प्रश्न कोण मांडतंय आणि त्या ठिकाणी आघाडीवर महिलांसाठी कर्तृदक्ष महिला कोण आहे याची ठिकाणी खास करून त्यांनी चाचपणी केली होती आणि त्याचंच एक फळ आहे की आज श्रीमती नलिनीताईंना हे एक पद भेटलेलं आहे. येत्या 7 तारखेला माननीय जयंतराव पाटील साहेब अहमदनगर येथे येत आहेत आणि त्यांचं सुद्धा या ठिकाणी खास करून आदेश आहे, गाईडलाईन आहे की अहमदनगर शहरामध्ये खास करून महिलांसाठी एक चांगलं संघटन उभारावं आणि मला वाटतं की 7 तारखेला ते प्रत्यक्षात नलिनीताई त्यांची गाठ सुद्धा घेतील आणि त्यांच्या मार्गदर्शन काम सुद्धा करतील.
मी नलिनी गायकवाड नुकतीच माझी राष्ट्रवादी शरद पवार गट अहमदनगर शहरवर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. माझी नियुक्ती करण्यात आली त्यामध्ये सन्माननीय सुळेताई राष्ट्रीय नेत्या, फौजियाताई खान आणि ॲडव्होकेट रोहिणीताई खडसे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा, तसेच दादा कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या वेळेला मी प्रवेश घेतला, या प्रवेशाच्या माध्यमातनं गेल्या 23 वर्ष मी जेव्हा काँग्रेस पक्षामध्ये काम करत होते तर काम केल्यानंतर मी तिथे राजीनामा दिला आणि ह्या पक्षामध्ये मी प्रवेश केला. या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा उद्देश एकच आहे की महिलांना, तळागाळातल्या महिलांना न्याय देण्याचं कार्य मला करायचं आहे. आज इथे मला शौकतभाई तांबोळी जे प्रदेश उपाध्यक्ष आहेत राष्ट्रवादी माननीय शरद पवार गटाचे, तर त्यांनी आज माझा इथे सन्मान केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांची खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आभारी आहे. आणि निश्चितच मी सन्माननीय शौकतभाई आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली, दादा कळमकरांच्या मार्गदर्शनाखाली महिलांचं संघटन वाढवण्याचं काम करणार आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये पक्षाचे ध्येय धोरणं, पक्षाचे हात बळकट करणं आणि जनमानसांपर्यंत पोहोचण्याचं काम मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.